नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहे आणि तो ब्लॉग आहे म्हणजे आज आपण पुणे जिल्ह्यातील काही नद्यांची तोंडओळख करून देण्याचा प्रयत्न करूया. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुका या ठिकाणी मी आज आलेलो आहे आमच्या ताईच्या गावाला आणि वडगाव काशीबेग असं या आमच्या ताईच्या गावाचं नाव आहे. तर आत्ताच मी पाहुण्याशी चर्चा करताना सांगितलं की एक मोठं डॅम आहे आणि त्या डॅमच्या माध्यमातून हे तलाव म्हणजे ही नदी वाहत असते आणि या नदीचा परिचय करून द्यायचं सांगायचं म्हणलं तर मी तुम्हाला सांगतो की कशी कशी ही आहे गोड नदी. गोड नदी म्हणजे याला घोड्यांचा टापा असा काहीतरी ह्या ठिकाणी इथं जवळच कुठंतरी असं काहीतरी होतं आणि त्या माध्यमातून त्या नदीचं नाव पडलेलं आहे. तर घोड नदी आणि याला दुसरं एक नाव आहे भीमा. भीमा म्हणजे या ठिकाणी भीमा नदीचंही उगम झालेलं आहे. त्यानंतर दुसरी नदी आहे भामा. जवळपास आसपासच एक 10 ते 15 किलोमीटरच्या अंतरावरती हो. आणि तिसरी नदी आहे मुळशी तालुक्यातील इंद्रायणी. म्हणजे सांगायचं म्हणलं तर तीन नद्यांचा संगम ह्या ठिकाणी झालेला आहे आळंदीमध्ये. आळंदीच्या मुख्य देवस्थान पुण्यातील माहेरघर आणि त्या आळंदीच्या देवस्थानाकडे तीन नद्याचा संगम झालेला आहे. तर त्यामध्ये तीन नद्या म्हणजे भामा, भीमा आणि इंद्रायणी अशा तीन नद्याचा संगम असा घडून आलेला आहे आणि देवाचीच कृपा म्हणावा. तर अशा पद्धतीने तीन नदीचा संगम होतोय आणि तो आपल्यासाठी चांगलाच म्हणावा. आणि इथे 12 महिने पाणी वाहतंय. तर या ठिकाणी अशा पद्धतीने मी तुम्हाला ह्या पुणे जिल्ह्यातील घोड नदी, भामा, भीमा, इंद्रायणी आणि अशा तीन नद्या तर जरा आपण भेटूया. आणि या ठिकाणी नवीन रस्ता तयार होतोय. हा मंचर ते जुन्नर असा दोन तालुक्याला जोडणारा रस्ता आहे. चला, आमच्या यूट्यूब चॅनलला आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पाहत राहा आमचे नवनवीन व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.